दादा, आपण अपक्ष निवडून आलात, त्याच्यानंतर आपण शिवसेना पक्षामध्ये गेलात. पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून तुमच्या विरोधामध्ये तक्रार दाखल झालेली आहे. विधानसभेच्या अध्यक्ष कार्यालयाकडून आपल्याला काही नोटीस आल्याची माहिती मिळते. आता वस्तुस्थिती काय आणि कायदा काय सांगतो?
कायदा असं सांगतो की तुम्ही अपक्ष आहात तर तुम्ही कुठल्याही शासनाबरोबर सहयोगी सदस्य म्हणून काम करू शकता. तर मी भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या सगळ्यांच्या व्यासपीठावर त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला मी जाऊ शकतो. मी त्यांचा सहयोगी सदस्य आहे. सरकारला मी पाठिंबा दिलेला आहे, पण मी अपक्ष होतो, आहे आणि राहणार.
नोटीस आलेली आहे आपल्याला?
नोटीस आलंय, खिशात ठेवलंय, पाच वर्ष काहीच होणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.